नमस्कार मित्रांनो, पर्यटन व संस्कृती या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. आणि सध्या आपण जे आहोत ते म्हणजे चाळीसगावचा घाट. या घाटाला औट्रम घाट देखील या ठिकाणी संबोधलं जातं आणि हा घाट म्हणजे हे वाघ वाघांचं हे अभयारण्य आहे. वाघ्र अभयारण्य देखील याला संबोधलं जातं. सुंदर असा घाट आहे, आपण समोर बघताय. हा घाटाचा संपूर्ण परिसर आहे. सुंदर घाट. या घाटामध्ये या घाटाची विशेषता जी आहे ती म्हणजे हा घाट कन्नड व चाळीसगाव या तालुक दोन तालुक्याला हा जोडला जातो. आणखीन यापुढे सांगायचं ठरलं तर हा मराठवाडा आणि खानदेश या दोन भागाला जोडणारा हा घाट आहे. या घाटाची साधारण लांबी ही दहा किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करण्यासाठी साधारण यापूर्वी खूप वेळ लागत होता. त्याचं कारण असं होतं की या ठिकाणी जी वाहतूक होती ती जड वाहतूक आणि लाईट वेट वाहतूक या दोन्ही पण वाहतूक याच घाटावरून पूर्वी होत होत्या. परंतु सध्याला आता शासनाने निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणी कायम असे ट्रॉफिक या जड वाहतुकीमुळे ट्रॉफिक जाम व्हायची व साधारण एक एक दोन दोन तास या घाटामध्ये थांबावं लागत होतं ट्रॉफिकमुळे, किंवा छोटे मोठे अपघात झाल्यानंतर ती वाहनं बाजूला काढण्यासाठी किंवा तो झालेला अपघाताचे सगळं दूर करण्यासाठी हा खूप वेळ लागत होता आणि त्यामुळं या ठिकाणची ट्रॉफिक ही मोठ्या प्रमाणात जाम होत होती. तर याचा विचार करून शासनाने हा घाट जड वाहतुकीसाठी बंद केलेला आहे आणि ही जड वाहतूक सध्याला नांदगाव मार्गे चाळीसगाव या या पद्धतीने ही वळवण्यात आलेली आहे. सध्याला या घाटामध्ये फक्त आपल्याला लाईट वेट वाहनच देखील दिसतात. त्यामुळं आता या घाटाला आपल्याला पार करण्यासाठी साधारण वीस ते पंचवीस मिनिटाचा अवधी खूप होतो. सुंदर असा घाट आहे. महाराष्ट्रातील हा चाळीसगाव घाट म्हणजे एक सुंदर आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि हा हा घाट आपण समोर बघताय एकदम हिरवागार वृक्षवेलींनी हा सगळा आता नाहून निघालेला आहे. या घाटाची दुसरी आणखीन एक विशेषता समोर जे आपण बघताय दिसतंय आपल्याला समोर, तर हे काही पाणी नाहीये. आपण प्रथमदर्शनी बघितल्यानंतर आपल्याला हा पाण्याचा भाग वाटतोय. हे पाणी नसून या ठिकाणी हे सौर ऊर्जेचे पॅनल आहेत. फार मोठ्या प्रमाणात हे सौर ऊर्जेचे पॅनल आहेत. आपल्याला ते पाण्याचा साठा असल्यासारखं या ठिकाणी दिसतं आहे.
खूप सुंदर, अतिसुंदर या घाटाला औट्रम घाट देखील या ठिकाणी संबोधलं जातं. औट्रम घाट या घाटाला संबोधण्याचं कारण देखील औट्रम नावाचा एक औट्रम नावाचा एक अधिकारी होता इंग्रजाच्या काळामध्ये आणि त्यावेळेस या घाटावर जाण्यासाठी म्हणजे या घाटावर रस्ता नव्हता, तर त्यावेळेस औट्रम या नावाच्या त्या व्यक्तीने, त्या अधिकाऱ्याने त्या अधिकाऱ्याने या ठिकाणी हा रस्ता त्यावेळेस निर्माण केला होता आणि त्याच्या नावावरून त्यावेळेस त्यांनी जो रस्ता बनवला या ठिकाणी त्याच्या नावावरून याला औट्रम घाट देखील संबोधल्या जातं. हा संपूर्ण परिसर जो आहे हा खूप मोठा परिसर आहे आणि याला गवताळा अभयारण्य देखील या ठिकाणी संबोधलं जातं. याला लागून खूप मोठा असा हा परिसर आहे आणि गवताळा अभयारण्यामध्ये वाघ्र आणि इतर वाघ आणि इतर पशु पक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. असंख्य पर्यटक या ठिकाणी आहेत. समोर बघताय आपण, पर्यटक या घाटाचा आनंद घेत आहे. आपणही या घाटाला एकदा भेट द्यावी व या घाटाचा जो आनंद असतो, घाटाची वाट काय तिचा थाट या कवितेप्रमाणे आपणही या ठिकाणी यावं व या घाटाचा आनंद घ्यावा. आणखीन या घाटाबद्दल जर आपल्याला माहिती हवी असेल तर ती अशी आहे की या हा जो डोंगर आहे, समजा हा जो घाट आहे दहा बारा किलोमीटरचा, फार फार अवघड असा घाट आहे आणि या घाटाला अवघड म्हणजे सोपं करण्यासाठी शासनाने यापूर्वी निर्णय घेतला होता की किंवा विचाराधीन निर्णय होता की या घाटाला एक बोगदा तयार करून तो साधारण दोन ते तीन किलोमीटरचा हा बोगदा असणार होता आणि बोगदा तयार करून या घाटाचा मार्ग हा सुखकर करण्याचा शासनाचा प्रयत्न होता, परंतु तो सध्याला लाल फितीत अडकलेला असल्याचं कळतं. याचे कारणं देखील ही भरपूर आहेत. यामधलं प्रमुख कारण असं आहे की हा जो घाट आहे, हा जो डोंगर आहे, हा डोंगर हा बोगदा करण्याच्या लायक नसल्याचं शास्त्रीय दृष्टिकोनातून या ठिकाणी समजतं. कारण की जो घाट बनवण्यास बोगदा बनवण्यासाठी जो दगड लागतो किंवा तो या ठिकाणी लायक नाही आहे, म्हणजे तो ठिसूळ आहे, त्यामुळं बोगदा करण्यासाठी प्रमुख अडचण या ठिकाणी या घाटाच्या दगडाची आहे. दुसरी अडचण अशी या ठिकाणी सांगितली जाते की या परिसरामध्ये आपली वेरूळ लेणी आहे, अजिंठा लेणी आहे, पिताळखोर लेणी आहे आणि हे जगप्रसिद्ध पर्यटन आहे किंवा आपली भारताची ही संस्कृती आहे आणि या बोगदा बनवताना या संस्कृतीला धक्का पोहोचू शकतो म्हणून देखील ह्या बोगद्याचा निर्णय सध्या तूर्त तरी बाजूला पडलेला आहे किंवा शासनाच्या लाल फितीत हा निर्णय अडकलेला आहे. सुंदर असा घाट आहे. फार पावसाळ्याचे दिवस आहे आणि या पावसाळ्यामध्ये या घाटाने सुंदर अशी हिरवीगार शाल स्वतःच्या अंगावर पांघरलेली या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. खूप सुंदर आणि प्रामुख्याने हा एरिया हा वनीकरण विभागाच्या ताब्यामध्ये आहे आणि या बोगद्यामध्ये आणखीन एक कारण जे आहे ते म्हणजे बोगदा तयार करण्यामध्ये हे वनीकरणाच्या वन विभागाच्या ताब्यात असल्यामुळे त्या विभागाचं देखील खूप नियम अटी वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात. ते देखील एक कारण असावं की हा बोगदा तयार करण्यामध्ये ती एक अडचण आहे, आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. तर निश्चित या ठिकाणी जर हा बोगदा झाला तर साधारण एक ते दीड दोन किलोमीटरचा हा बोगदा असेल आणि फक्त पाच मिनिटाचं अंतर आपल्याला पार करता येईल. विशेषतः या बोगदा जर झाला तर या बोगद्यामधून रेल्वे आणि सर्व वाहने देखील या बोगद्यातून जातील आणि मराठवाडा आणि खानदेश याला जोडणारा हा सुंदर असा बोगदा निर्माण होईल भविष्यात. कदाचित त्याच्यावरती विचार करून शासन हा बोगदा निश्चित तयार करणार आहे अशा आपण अशा या ठिकाणी आशा बाळगूया. आपल्या देशाचे रस्ते आणि दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी साहेब आहेत आणि नितीनजी गडकरी साहेब निश्चित याच्यामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि निश्चित या विषयावरती तोडगा निघेल व आपल्याला या औट्रम घाट किंवा चाळीसगाव घाट हा बोगद्यामधून पार करण्याचा जो आनंद आहे तो निश्चित मिळावा अशी या ठिकाणी एक अपेक्षा. हे सर्व चित्रीकरण आपल्याला दशरथ खरात यांच्या पर्यटन व संस्कृती या चॅनलमधून आपल्याला आपण मी प्रसारित करत आहोत. हे सर्व जर आपल्याला चित्रीकरण अथवा ही माहिती जर आपल्याला योग्य वाटत असेल, आवडली असेल तर पर्यटन व संस्कृती या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं व आपल्याला योग्य वाटल्यास इतरांना ही माहिती मिळावी असं आपल्यास वा वाटत असल्यास ही माहिती देखील आपण इतरांना शेअर करावी अशी एक विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आपण केलेल्या लाईक किंवा लाईक किंवा शेअरमुळं किंवा सबस्क्राईब केल्यामुळं की आणखीन जोमाने असे व्हिडिओ किंवा आपल्याला मला जे चांगलं वाटतं ते आपल्याला दाखवण्याची एक मला हौस आहे, त्याच्यामध्ये मला आनंद वाटतो आणि त्यामुळंच आपण हे पर्यटन व संस्कृती हे चॅनल निर्माण केलेलं आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून, शेअर करून किंवा लाईक करून आपल्या सर्वांचे आशीर्वाद आपण मला द्यावेत आणि जेणेकरून सबस्क्राईब लाईक केल्यामुळं की मला समजेल की आपल्याला ही दिलेली माहिती ही आपल्याला आवडती आहे आणि त्यामुळंच.
आणि या घाटामध्ये ड्रायव्हिंग करण्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि हा चाळीसगावचा घाट या ठिकाणी समाप्त होत आहे. धन्यवाद.